आज मी 70 वर्षाची झाले. आज मी 70 वर्षाची झाले. मला सुना आहेत, नातवंड आहेत, माझी मुलं शिकली आहेत खूप. यांच्या शाळा केल्या मी, यांचे कॉलेजेस केले मी, यांचे क्लासेस केले, यांना न्यायला आणायला रोज जायचे, पळापळ केली यांच्यासाठी, धावले यांच्यासाठी, पळ पळ पळाले. आणि आता हे मला म्हणतात मुलं, आई तू चालत का नाहीस? दुसरं एक आहे, घटस्फोट झाला माझा, एकटी होते बरेच दिवस. एक दिवस एक बागायतदार म्हणाला, लग्न करशील माझ्याशी? भुलले, स्वाधीन केलं स्वतःला, अडकले, अडकवलं स्वतःला. आज माझा 12 वर्षाचा मुलगा म्हणतो, आई हा बागायतदार तुझ्याशी लग्न कधी करणार आहे? धन्यवाद.